माधुरी सांग ना, काय म्हणत होती? झाबरूजी मी काय म्हणत होते तुम्हाला, गहू घेऊन या ना मग. तुम्ही म्हणता ना बारशाचा कार्यक्रम करतो जेवणाचा. बापरे झाबरू जेवणाचा कार्यक्रम करता काय? हो ना पुष्पाबाई, मी म्हटलं आमच्या काही दुसरा कार्यक्रम नाही, आता म्हटलं पाण्यात घालायचा कार्यक्रमच मोठा करावा. मी काय म्हणतो झाबरूजी, नाही तर मग असं करा ना, फराळ पाण्यावर करा झालं. नाही नाही माधुरी, आता एवढा खर्च लावला, आता थोडासा खर्च अजून लावतो मी, पण आता बारशाचा कार्यक्रम जेवणाचाच करतो. पुष्पाबाई तू काय कर, स्वयंपाक पाणी कर आणि बाहेर बोलून आणतो गहू निशाले, आणि दुपारी किराणा घेऊन येतो. हा झाबरू कर तसं मग, चल मी स्वयंपाक पाणी घेतो करून. पिंकी जाय तू खेळायला, आणि सोन्याच्या आईले सांग झाबरू काकाच्या घरी गहू निशाले बोलावलं म्हणा. आता हिंडू नको कुठे कुठे. आई जातो मग मी सोन्या दादाच्या आईले बोलवायले. माधुरी कायची करू भाजी आज सांग ना. पुष्पाबाई भाजीपाला आणला मी थैलींदी, पाय कायचा करतो तर विचार माधुरीले. येतो मी किराणा घेऊन. बसू नको माधुरी, मग म्हणतो कंबर दुखते. चल येतो मग मी. हा झाबरूजी जा. सांगा ना पुष्पा काकू काय म्हणत होते? माधुरी एकच म्हणत होते तुले मी, तू लय भाग्यवान आहेस, असा नवरा भेटला तुले. तुले सांगतो माधुरी, असे नवरे बी सगळे भेटत नाही बरं, याले बी लय मोठं भाग्य पाहिजे चांगला नवरा भेटायसाठी. हा सविता काकू बरोबर आहे तुमचं, नवऱ्याच्या बाबतीत तर भाग्य काढलं मी. अगोदर वाटे कसं भेटलं काय भेटलं, पण नाही नाही आता खूप चांगलं भेटलं. आता आईबाबाच्या घरी जायला इच्छा होत नाही, असं वाटते आपल्याच घरी असू की आपण. चल माधुरी तुला भूक लागली असेल, स्वयंपाक बनवतो मी लवकर, मग बाया येतील दुपारी. देवा खरंच शांताताईसारखी ननद सगळेले भेटो. आज शांताताई आहेत तर मग सगळं बरोबर आहे, नाही तर मग आईच्या घरी गेली असती काय हाल झाले असते आणि काय नाही. अरे झाबरू कुठे चालला रे? संगीताबाई मी चाललो बाहेर सांगायले गौनिशासाठी. तू कुठे चालली? मी शांताबाईच्या घरी चालली. काय गौनिशासाठी काय ले, काय भंडारा आहे काय की लग्न आहे कोणाचं? संगीताबाई मुली पोरगी झाली ना, बारसा आहे ना पोरीचं, आणि जेवणार आहे बारसं, म्हणून गौनिशासाठी बोलवायला चाललो बायाले. ये ना तू बी. बरं गौनिशाला जरी नाही आली पण जेवण करायला नक्की येतो बरं. हा झाबरू येईल ना, फोन करजो पहिले. हा तसं येतो मी सगळ्याला सांगायसाठी. चल किराणा आणायला तर जा लागते मला, उशीर होईन अजून. येतो संगीताबाई मग.
बरी आयडिया सांगितली माधुरीनं, बाहेर बोलून आणायची. मग एकटीला होते काय आणि शांताबाईला बोलावलं असतं. शांताबाईच्यानं काय होते एकटीच्यानं. शेवंता मावशी आहे काय घरी? शेवंता मावशी आली आली. आता एक काम करतो मी, शेवंता मावशीला सांगतो तू जाय दोन चार घरी म्हणून, मी जातो किराणा आणायला.
माय बी खरं झाबरू.
अरे शेवंता मावशी मला नाही त्या चक्कर एखादा माझ्या घरी बाय बाय बायच म्हणत वाटते. ती पोरगी पाहायला येतो, ती पोरगी पाहायला येतो, येऊनच राहिली अजून.
काय सांगतो झाबरू तुले, वावरात जाणं घरचं करणं तुला तर माहिती आहे सुनवाऱ्या कशा असतात तर. येतो येतो करू मग म्हणत जाऊ दे, त्याच्या घरी पाळणा घालायच्या दिवशीच जाईन मग मी बाय तिळा घेऊन. का रे झाबरू कधी आहे पाळण्यात घालणं?
शेवंता मावशी तू सांगायलाच चालू मी गौनुशासाठी दोन दिवसानं बारसा आहे आणि तू काय कर दोन तीन बाया सांगून दे ना, घेऊन ये ना गौनुशासाठी.
झाबरू आता सकाळी सकाळी बाय वावरात जातात, दुपारी येतात कामावून उन्हाच्यानं, दुपारी आणीन मग मी माझ्या घराबाच्या जे आल्या त्या.
हा शेवंता मावशी ज्या आल्या त्या घेऊन येत होतो मी, चलो किराणा आणायला. आता शांताबाईला किती कामं सांगत बसतो, आता आपल्याला करावं लागते काही ना काही.
हाव रे झाबरू जा, येतो मी. पाय बरं माय किती हरिक झाबरूले पोरीचा असंच पाहिजे बापा. सांग असा हरिक जर प्रत्येक बापाले असला तर पोरीची बाय कधीच पोरीची माती होऊ शकत नाही. सगळे जाडूच्या पोरी राहतात, देव करो असंच हो म्हणा. चल ना आता हे देवकाबाई येते का पाहतो ना, ते सांगून देतो मी आता लवकर लवकर स्वयंपाक पाणी करू म्हणतो, दुपारी आपण झाबरूच्या घरी गौनीशाला जाऊ.
काय माहित आता जवळ माणूस घरी नसला पाहिजे, मोकळं बोललं तरी जाते. लेखाचं जे नाही दिसा तेच दिसते पहिले. अ झाबरू का रे जवायला पण तोंड फिरवता काय रे? नाही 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 तसं नाही जवळ बा, मला एक काम आठवलं होतं म्हणून पलटलो होतो मी. तुम्हाला पाहून कोण पैते हो राजा हो, तुम्हाला पाहून तर अजून पुढे या वाटते. तेच म्हणतो मी, म्हटलं मला फोनच चालला काय? का रे कधी आहे मग जेवण घेऊन? ते सांगायला आलो ना मी. चल मरो दे, भाजीपाला काही आणत नाही, सांगतो शांतीले. अरे अरे जवळ बा जवळ बा, भाजीपाला भाजीपाला आणा. कोण रे बा आम्हाला बोलायला नाही का ते भाजीपाला आण म्हणतो. अरे राजा हो चला माझ्या तुम्ही आता पहिले कामं करू लागा, गहू घेऊन सोन टोसून किराणा आणायचा राहिला. कुठे गेली शांताबाई? येतो मी दुकानातून. आई शांती घरात जाय आणि कर लवकर लवकर कार्यक्रम, आम्हाला जेवण करायला बोला सगळे आणि डबा बी देतो संध्याकाळचा. फोन घे. जवळ म्हणजे हरामखोरच असते, पण किती काही खाऊ घाला नळल्या लगू हात घातला तरी कोणलाच नाही ते जवायचे.
किती करा, कामाचं असलं तर हुंगते आणि कामाचं नसलं हाकलपट्टी करून देते. आता जेवायचं आहे म्हणून मला काही हाकललं नाही. त्या दिवशी आलं तर लेकानं हाकलून दिलं मला. जवळ पाय टाकायला मन होत नाही, पण आता आपल्या बहीणसाठी या लागते. शांताबाई कुठे गेली? शांताबाई काय माहीत. ओ शांताबाई, शांताबाईच्या बिचारीचे मांग बी धंदे सगळे आणि त्याच्यात मै परेशानी शांताबाईले अजून. कुठे गेली हो शांताबाई? अरे का रे झाबरू, मी म्हणूनच आली, कोणाचा तरी आवाज येऊन राहिला शांताबाई शांताबाई म्हणून, म्हणून मी उठून आली. शांताबाई किती वेळ चाललो मी, चक्कर बी नाही मारला त्याचा. रिंकू आहे ना, रिंकू इकडे ये ना, पाय ना झाबरू मामा आले ना. आले आले. का रे झाबरू बोल, कसं काय आला आता? तब्येत चांगली आहे ना माधुरीची? शांताबाई मायलेकीची तब्येत चांगली आहे. मी तुला सांगायला चाललो, दोन चार बाया आणजो म्हटलं गौनिशासाठी. मी ठरवलं शांताबाई मग जेवणाचाच कार्यक्रम करू म्हटलं छोटासा. माय बाई झाबरू खाली खर्च पाणी करतो रे एवढा, नाश्ता पाणी करता बस झालं, चहा पाणी आणि चिवडा मिवडा करून देतो मी तुले बस. काही अटारा करत नको बसू झाबरू. पहिले तर चांगलं कर्ज झालं, किती कर्ज करून ठेवतो आता, पुढे लेकराला पाहिजे किती कर्ज फिरशी, ते माधुरीला पाहिजे, सांग काय काय करशील. आणि ते तुला सांगतो सहा महिने काही कामात पडत नाही. नाही शांताबाई जाऊ दे आता, जेव्हा खर्च झाला आता आपलेच आपण जेवणाचा करतो कार्यक्रम. शांताबाई मग इच्छा आहे, मग जाऊ दे ना, तू इच्छा आहे तर कर. काय करू, रिंकू आली ना, थांब. बापा रिंकू काय आता श्रीमंत बाई झाली, गरीब मामाले काय ओळखते रिंकू? पाय बरं रिंकू काय म्हणतात मामा तुले. मामा रिंकू बी गरीबच आहे, कोणी या जगात श्रीमंत गरीब नसते, माणूस हा माणूस असते, ते आपल्या मनात असते हा गरीब आहे तो श्रीमंत आहे, तसं काही नाही. चांगली आहे की मामा मुलीची तब्येत तुमच्या, मामीची तब्येत चांगली आहे? चल ना रिंकू, तू कधी आली तर? झाबरू मामा मी कालच आले. शांताबाई रिंकूला बी घेऊन ये मग. ये बरं, मी किराणा आणायला चाललो, आता काही सांगत नाही मी कोणाले. तुझी शांताबाई दोन चार बाया घेऊन. हा झाबरू जाय, काही काळजी नको करू, येतो मी. पाय बरं रिंकू, एवढा खर्च केला ना तरी मामा म्हणते पाय जेवणाचा कार्यक्रम करतो. बाई झाबरू सारखा बाप पाहिजे बे पोरीले, लय हरी आला बरं बाई झाबरूले. आई चांगलं आहे आई, लोक पोराचा बारसा करतात, पोराचे मोठमोठे कार्यक्रम करतात, पोरीचे नाही करत. मग आता मामानं पोरीचा कार्यक्रम केला, किती चांगली गोष्ट आहे. चल रिंकू स्वयंपाक पाणी करू लागतो मी, मामीले सविताले, आणि चल मग आपण दुपारी चाललो तो. पाहिनं आईनं झाबरू मामासाठी पैसे मागितले होते, फोन केला होता. आईनं नाही म्हटलं मला ना, झाबरू मामाने नाही म्हटलं मला. जाऊ दे आता, नाही आणले मनीषनं, मोठे मनीष जवळ काय करू असं सांगता बी येत नाही. चल कामाला लागतो. वहिनी.
भले बा मनीषाच्या बाबांनी सांगितलं काका येऊ दे, माझ्या काका येऊ दे, कोणता काका होतो नाही तर आज लगून पाहिला कोणता काका होतो सविताचा. दोन दिवसांनी या पोरगी पाहिले काय बहाणा सांगितलं की काय काय समजत नाही.
अरे शांताराम मामा कुठे चालले तुम्ही थैली घेऊन? काय किराणा किराणा आणता काय?
अरे काही नाही ना शंकर, थैली घेऊन मी बहाणे ना त्याच घरी येऊन राहिलो होतो. जगनभाऊ भेटले होते, थांबा म्हणे दोन दिवस, माझ्या भाऊ येऊन राहिला म्हणे पोरीचा काका. मग ते आले म्हणे डायरेक्ट फायनलच करून घेऊ आपण. मग हे तुला सांगायला येऊन राहिलो होतो मी त्या घरी, शकून सांगतो म्हणतो.
शांताराम मामा पाहायचं बरं, आपल्या हातात निसटलं नाही पाहिजे हे स्थळ.
अरे निश्चित पक्क धरून ठेवलं आहे माझ्या शंकर, काही काळजी नको करू तू. ठीक आहे मग येऊ मी.
नाही नाही आता बघ, चल आई वाट पाहून राहिली ना, आईला सांगून देतो दोन दिवस पाहुण्यांना लेट सांगितलं म्हणून. माधुरी आणू का तुला वाहून आता? झाला सगळं स्वयंपाक पाणी सगळे कामं झाले, कपडे गिपडे धुई आहे. पण का नानू काय त्या पोरीले काय नाही शांतता येतात काय तर आंघोळ करायसाठी बाळाची. नाही तर माझ पुष्पा काकू तुम्ही मला ताट वाढून द्या आणि जेवण झालं की तुम्हीच नाणून घ्या नाही त्या बाळाले.
आई आई मी मी करू काय, आई मी करू काय?
थांब पिंकी बेटा, पाणी कशी नाहतो मी. पिंकी बेटा तू जेवण काकूसोबत जेवतो काय?
आई नाही मी नाही जेवत आई. आई सोन्याच्या घरी गेलती मी, सोन्याच्या येतो म्हणे गौनिशाले.
बरं बरं ठीक आहे मग चल मी काकूला वाहून आणतो आता, आणि त्रास देऊ नको, बाळाजवळ बस चुपचाप.
हा आई. काकू काकू मग काय ठेवलं नाव, काय ठेवलं तुम्ही तुमच्या मुलीचं?
पिंकी बेटा अजून विचारच नाही केला कोणतं नाव ठेवा काय ठेवा.
काकू तुम्हाला बाळ झालं आणि तुम्ही नावाचा विचार नाही केला, मग असं कसं?
तू लहानच पिंकी, तुला समजत नाही. आता पाहू ना जे आवडलं ते नाव ठेवू आम्ही तुझ्यासारखं. तुझं कसं पिंकी नाव आहे मस्त, पिंकी ठेवू काय?
नाही नाही काकू तुम्ही छान नाव ठेवा. मी माझ्या मैत्रिणीचे नाव सांगू का तुम्हाला? ते नाव ठेवसान काय उद्या?
पिंकी मला त्या मैत्रिणीची नावं सांगतो मग पाहिन मी, त्याला कधी आवडलं तर त्याच्यात नाव ठेवीन.
हाव हाव काकू.
पिंकी इकडे ये.
आली आली आई.
गुड्डी तू तर तुझ्या आईने आणली साडी दाखवलीच नाही मला. आई तुम्हाला दोन दिवसापासून साडीचीच पडली काय? तुम्हाला सांगितलं ना स्वयंपाक पाणी झाला की दाखवतो मी. माय बाई सासू सुना मस्त मिळून कामं करून राहिल्या सविता. शांता काकू बसा ना. नाही नाही गुड्डी कर कर कामं कर, मी इकडेच अर्जंट कामासाठी आली होती. मंडळी व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल Subscribe करा आणि झाबरूच्या मुलीचं काय नाव ठेवा कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सांगितलेलंच आम्ही नावं ठेवू आणि ज्यांचे वाढदिवस असतील त्यांनी पण नावाचे कमेंट करा. चला मग स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.